सोलापूरच्या डॉ.नेहासिंह रोडा यांनी कॅनडा येथून ऑस्टिओपॅथीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवले आहे.
सोलापूरच्या आरोग्य सेवेत गेली 15 वर्ष महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या हिलिंग हँड्स फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी व आयुर्वेद सेंटरच्या संचालिका डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी कामगिरी केली आहे. ऑर्थोपेडिक्समध्ये मास्टर्स असलेल्या डॉक्टर नेहा यांनी आता कॅनडातून ऑस्टिओपॅथीमध्ये 2 वर्षांचा प्रगत डिप्लोमा पूर्ण केला आहे. विशेष म्हणजे सोलापूरमधील त्या पहिल्या फिजिओथेरपिस्ट ठरल्या आहेत. शस्त्रक्रिया टाळू इच्छिणाऱ्या किंवा शस्त्रक्रियेनंतरही आराम न मिळालेल्या हजारो रुग्णांना त्यांनी त्यांच्या हिलिंग हँड्स या संस्थेच्या माध्यमातून युकेच्या प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक रुग्णांना नवजीवन दिलं आहे. विविध न्यूरोलॉजिकल तसंच बालरोग विषयक समस्यांवर आता या नवीन उपचार पद्धतीमुळे रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. आजवर हे उपचार प्रामुख्यानं परदेशातच उपलब्ध होते. भारतातही काही निवडक विद्यापीठेच ते देतात. डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी सोलापूरमध्ये ही प्रगत उपचार पद्धती आणून एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. डॉक्टर नेहासिंह रोडा यांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे सोलापूरच्या आरोग्य सेवेची गुणवत्ता निश्चितच वाढणार आहे आणि रुग्णांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील उपचार आता आपल्या शहरातच उपलब्ध होणार आहेत.